ह्या प्रश्न बघा 8.1, आजची डेट आहे 17. पुढचा प्रश्न 8.1 स्कॉलरशिपमधला आहे. जॉन व मोबाईल सॉरी जॉन व मोईस एका रांगेत उभे असून, जॉन व मोईस एका रांगेत उभे असून जॉनचा पुढून क्रमांक कितवा आहे? 17वा आहे. कितवा आहे? 17वा. आधी आपण काय करू, सर्कल काढून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. ठीक आहे. जॉन मोईस एका रांगेत उभे असून जॉनचा पुढून जो क्रमांक आहे तो कितवा आहे? 17वा आहे. पुढून जो क्रमांक आहे जॉनचा तो कितवा आहे? 17वा आहे. ठीक आहे. आणि मागून त्याचा क्रमांक कितवा आहे? आठवा आहे. म्हणजे आठच्या मागे जर मागून जर विचार केला तर त्याच्या मागे किती मुलं असतील? 8. 17वा म्हणजे 8वा येतो. 1 2 3 4 5 6 7 8. मागून जर काउंट केलं तुम्ही तर जॉनचा 8वा नंबर येतो आणि पुढून जर काउंट केलं की तो 17वा येतो, बरोबर. म्हणून 1 2 3 4 5 6 7 8. बघा इथे कोण आहे? जॉन. मोहितचा त्याच रांगेत पुढून 6वा क्रमांक आहे. मोहितचा त्याच रांगेत पुढून कितवा क्रमांक आहे? 6वा. 1 2 3 4 5 6. इथं कोण आहे? मोहित. मोहितचा याच रांगेत पुढून कितवा क्रमांक आहे? 6वा क्रमांक आहे. तर मागून कितवा आहे? आता मागून काढायसाठी आपण काय करू, एक तर उलट तुम्ही काउंट केलं तरी चालेल किंवा मग तुम्ही असं पण काउंट करू शकता. ठीक आहे. 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. तर मोहितचा जो मागून नंबर आहे तो किती आला आहे? 19 नंबर आला. किंवा मग तुम्ही असं पण काउंट करू शकता. इकडे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19. याला ही झाली लॉंग मेथड. लॉंग मेथडने तुम्हाला असा आन्सर भेटेल, पण लॉंग मेथडसाठी खूप वेळ लागतो. काय करायचं शॉर्ट मेथडमध्ये, जॉनचा व मोहितचा एका रांगेत पुढून क्रमांक किती आहे? 17वा आहे. पुढून जो क्रमांक आहे 17 आहे, प्लस मागून तो कितवा आहे? 8वा आहे. म्हणजे 8च्या मागे किती मुलं असतील? 7. 17 आणि 7 किती झाले? 24. वजा मोहितचा त्याच रांगेत पुढून कितवा क्रमांक आहे? 6वा. 24 मधून 6 वजा करा, किती झाले?
18, 18 प्लस 1 किती झाले? 19. मोहितचा त्याच रांगेत कितवा क्रमांक येईल? 19वा. 8.1 प्रश्न स्कॉलरशिपमधला हा तुमचा कितवा नंबर आहे? 8वा प्रश्न आहे. प्रश्न वाचा. एका सभागृहात 25 खुर्च्या इंद्रधनुष्यातील रंगांच्या क्रमानुसार मांडलेल्या आहेत. कोणत्या रंगानुसार? इंद्रधनुष्यातील रंगांच्या क्रमानुसार. आता इंद्रधनुष्यातील रंग किती? तर 7. कोणते आहेत ते बघू आपण नंतर. डावीकडून 15व्या स्थानावर असलेली खुर्ची, डावीकडून 15व्या स्थानावर असलेली खुर्ची आणि 9व्या स्थानावर असलेली खुर्ची यांच्या दरम्यान कोणत्या रंगाच्या खुर्च्या असतील? आधी आपण काय करू, सभागृहात किती खुर्च्या आहेत? 25 खुर्च्या आहेत. कशा मांडलेल्या आहेत? इंद्रधनुष्यातील कलरनुसार. आता बघा कलर पहिले काय येईल आपला? जांभळा. मी शॉर्टमध्ये लिहिते कारण तेवढे बसणार नाही म्हणून. जांभळा, तांबडा, नंतर नारंगी, हिरवा, पांढरा, निळा आणि पिवळा. हे झाले 7. ठीक आहे. आता 7, 7 1 7, 7 2 7 3 21. लास्टमध्ये पण पिवळाच येतो, पण आपल्याला 15वी खुर्ची काढायची म्हणून सिक्वेन्स वाईज सगळेच 25 कलर लिहून घ्या. ठीक आहे. पहिला कुठला आहे? जांभळा, दुसरा तांबडा, तिसरा नारंगी, चौथा हिरवा, पांढरा, निळा, पिवळा. परत जांभळा, तांबडा, नारंगी, हिरवा, पांढरा, निळा, पिवळा. किती वेळा झाले? 3 वेळा. बघा इकडे 7 1 7, 7 दुनी 14, 7 3 21, म्हणजे इथं 21 नंबर आला. किती? 21. आता परत जांभळा 22 नंबरवर, तांबडा 23, नारंगी 24 अँड हिरवा. हिरवा किती नंबरवर आलाय? 25. प्रश्नामध्ये काय विचारले तुम्हाला? डावीकडून. आपली डावी साईड कुठली आहे? इकडची. डावीकडून. आणि ही साईड कुठली आहे? उजवी. सगळ्यांना नंबर देऊन टाका. हे किती झाला? 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 30, 20, sorry 30, 12, 11, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4 3 2 1. चुकलं कुठेतरी, कुठे चुकलं? 21 आहे. 21, 20, 90, 80, 70, 60, 50, 40, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 पाहिजे. कुठं चुकलं? जांभळा, तांबडा, नारंगी, हिरवा, पांढरा, निळा, ठीक आहे, पिवळा. 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4. Correct.
हम्म.
कुठं मिस्टेक झाले?